नमस्कार, Mummy's Recipes आपले स्वागत आहे. फळांचा राजा आंबा खाण्याचे अनेक फायदे आहेत. आंबा हे उन्हाळ्यात खाल्ले जाणारे सर्वात लोकप्रिय असे फळ आहे. तर आज मी आपल्याला आंब्याचे अशीच एक भन्नाट रेसिपी, म्हणजे जेवणाबरोबर ती खायला इतकी यमी लागते की तुम्हाला ती रेसिपी परत करावीशी वाटेल, इतकी छान अशी ही रेसिपी होते. आणि ही म्हणजे मेथी आंबा मी आज आपल्याला करून दाखवणार आहे. आणि लवकर होतो, फार काही त्याला जास्त मसाले वगैरे टाकायची गरज नाही, पण खूपच यम्मी असा होतो. आणि आता उन्हाळा आहे तर आंबट गोड पदार्थ खावयास चांगले वाटतात. तर आपण करूया मेथी आंबा. तर कुकरमध्येच मी करणार आहे. तर त्यासाठी मी एक मोठा चम्मच कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल आपले गरम होते. अगदी 5 मिनिटात हा मेथी आंबा आपला तयार होतो, लवकर शिजला जातो. आणि कच्चा आंबा घ्यायचा आहे आपल्याला. आता तेल आपले गरम झाले की त्यात एक छोटा चम्मच मोहरी टाकायची, एक छोटा चम्मच आपल्याला मेथी दाणे टाकायचे, एक छोटा चम्मच आपल्याला जिरं टाकायचे, एक छोटा चम्मच आपल्याला हिंग टाकायचे, एक कांदा बारीक चिरून टाकायचे. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा आपला थोडासा लालसर असा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा लाल झालेला आहे. आता त्यातच अर्धा छोटा चम्मच आपल्याला हळद टाकायची, एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकायचे, 1 ते 1.5 चम्मच साधारण. आता तिखट हळद मसाल्यात व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यात चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आता एक मोठा आंबा होता बघा, मोठा म्हणजे कैरी होती, त्याचे मी याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतले आणि काप करून टाकलेत एकच आंब्याचे, आणि कुई पण टाकून दिली, त्याची बी असतं ते पण टाकून दिलं. म्हणजे ती भाजी जे आपण मेथी आंबा करतो ते खायलाही छान लागतं, कोळी पण. आता ही कैरी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि त्यात म्हणजे साधारण अर्धी वाटी आपल्याला गूळ जो आहे तो थोडा ठेचून घ्यायचा आणि तो टाकायचा. किंवा गूळ पावडरही आपण टाकू शकतो. आता आपली कैरी शिजण्यासाठी त्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. अगदी एक म्हणजे ज्या वाटीने आपण गूळ टाकला ना त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि आता 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 2 शिट्ट्यांमध्येच आपला हा मेथी आंबा खाण्यास तयार आहे. आपण जेवणाबरोबर आपल्या जेवणाची लज्जत वाढवणारा हा मेथी आंबा तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. आणि फळांचा राजा आंबा आहे, त्याच्यामुळे आंब्याचे भरपूर असे फायदे आहेत. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असलेले डोळ्यांसाठी वरदान आहे. यामुळे डोळ्यांचा म्हणजे प्रकाश जो आहे तो कायम राहतो. आंब्यामध्ये भरपूर फायबर आणि व्हिटॅमिन सी असते, यामुळे खराब कोलेस्ट्रॉल संतुलित ठेवण्यास मदत होते. आंब्यामध्ये अनेक एन्झाईम असतात जे प्रथिने तोडण्यास काम करतात, त्यामुळे अन्न लवकर पचतं. याचबरोबर यामध्ये असलेले सायट्रिक ॲसिड, टायट्रिक ॲसिड शरीरातील क्षारीय घटकांना संतुलित ठेवते. लठ्ठपणा कमी करण्यासाठी आंबा हा देखील चांगला उपाय आहे. आंब्याच्या फोडीमध्ये असलेले तंतुमय शरीरातील चरबी कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतात. आंबा खाल्ल्यानंतर भूक कमी लागते, त्यामुळे जास्त खाण्याचा धोका कमी होतो. आंबा खाल्ल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. आंब्याच्या पल्पचा पॅक चेहऱ्यावर चोळल्याने चेहरा चमकदार होतो.
आणि व्हिटॅमिन सी संसर्गापासून संरक्षण होते. तर असा हा फळांचा राजा आंबा आपण आहारात नक्की याचा समावेश करायला पाहिजे. तर असा हा मेथी आंबा जर आपल्याला आवडला असेल आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video.